मित्रांनो, आज शेगाव या ठिकाणी दर्शन घेत असताना आमच्या बोरी गावाजवळ डौरा येथील मला सर्व मित्र कंपनी दिसली आणि त्यांनी मला आवाज दिला, शर्माजी शर्माजी. त्यांनी फोटोसुद्धा घेतला माझ्यासोबत. भारत भ्रमण केलेले युवक आहे म्हणे. फोटो घेतला आणि आनंद वाटला सर्वांना. डौरा गावातील सर्व बकान कंपनी, इतर कंपनी होती डौरा गावातील. माझं कापड दुकान होतं. ते म्हणजे कपड्यात दुकान शर्माजी बंद केलं काय म्हणलं, जमाना झालं, म्हणजे खूप दिवस झाले बंद करून कापड दुकान. म्हणलं शर्मा क्लॉथ सेंटर होतं आपलं. शर्मा क्लॉथ सेंटर हे 40 वर्ष होतं, 40 वर्ष. 8 वर्ष मी सांभाळलं स्वतः शर्मा क्लॉथ सेंटर. कपड्याची इत्यंभूत माहिती मला कपड्याची सुद्धा. आणि मला कापड दुकानामध्येच प्रगती करायची होती, परंतु नशीब भाग्य आपापलं, कापड दुकान राहून गेलं आणि मी ट्रॅव्हल्स लाईनमध्ये, कापसाच्या लाईनमध्ये, फटाके सेंटरमध्ये, म्हणजे त्या आपल्या इकडं या बिझनेसमध्ये गुंतलो. मित्रांनो, आजचा लाईव्ह व्हिडिओ आपला श्री गजानन महाराज संस्थान शेगावचा दाखवत आहे आणि व्हिडिओ दाखवता दाखवताच तुम्हाला सर्व रूपरेषा सांगत आहे. आज शेगाव येथे मला ते डवऱ्यातील मित्र कंपनी भेटली, त्यांच्यासोबतचा फोटो त्यांनी काढला, व्हिडिओमध्ये ते सर्व आले, लांबून त्यांनी आवाज दिला. मी फेसबुकवर ईश्वरकृपेनं फार प्रसिद्ध आहे. फेसबुकला, इंस्टाला बरेच लोक मला फोटोज पाहून आवाज देतात. मला त्यांची ओळख नसती, परंतु ते आवाज देतात आणि फोटो घेतात. भारत देशातील असे अनेक मित्रबांधव माझे आहेत. समोर आपण बघतायत मित्रांनो, हा श्री गजानन महाराज संस्थान शेगाव येथील सर्व मंदिर आहे. भक्त आमचे म्हणालेत की इथं व्हिडिओ अलाउड नाही, परंतु त्यांना सांगू इच्छितो, मी पत्रकार असल्यामुळे थोडा घेतला, पत्रकार आहे.